तुझं नाव सांग.
चैतन्य दीपक जाधव, पळशी.
किती वेळ आहेस काय?
ITला आहे कराडला.
आता तू पिस्टन म्हणजे जुने मालक आहेस आपण बोललो.
हो.
कॉलेजमध्ये विषय निघतो का बैलाचा?
अहो लय विषय नसतो तर पिस्टन प्रेमी पण आहेत ना सगळं.
म्हणजे आता समज बैल पळायला गेला, गटपास झाला की काय काय विषय?
मग मला पोरांचा फोन येतो बैल पळायला काय, मग त्यांनी बघितलेला आहे ना बैल पळायला, त्यामुळं फोन आले सकाळ दोन तीन आपल्याला की चांगली गाडी पळाली म्हणून.
हां हां. कॉलेजमध्ये आनंद कसा असतो की बाबा पिस्टनचे जुने मालक आपल्या येत आहे.
अहो ज्यावेळेस पिस्टन ज्यावेळेस मैदानात जाईल त्यावेळेस मी कॉलेजला असतो ना, बाहेर जाईल तिथं मग मी लाईव्हला बघत असतो.
हां. पहिल्यांदा जेव्हा तू सांगितलेलं मुलासनी की बाबा पिस्टन आमचा होता, तेव्हा विश्वास बसलेला आहे कोणाला?
नाही, जेव्हा ज्यावेळेस मुलाखत घेतली त्यावेळेसच विश्वास बसला.
म्हणजे ह्याच्या पहिले एक मुलाखत झालेली तेव्हा सगळ्यांना माहीत पडली की बाबा तोच आहे.
तोच आहे हो.
चाल. नियोजन कसं काय ठरलं काय?
नियोजन म्हणजे आमची गाडी पळते ना, ती आज तसा फेरा काढायचा सासू पाटीला आणि म्हणलं चला आज मैदान आहे तिकडे जाऊ का काय होईल. तर तसं नियोजन झालं आणि ती आमची गाडी पळतीच. आम्ही आज जेवढ्या वेळेस हाणले त्यावेळेस ती गाडी राहिलीच.
म्हणजे दोन्हीची पण सेम कंडिशन, फेरा टाकायचा म्हणून.
आम्ही हो फेराच टाकायचा होता आम्हाला सासू पाटीला, पण फेरा टाकायचा म्हणून आमचं नियोजन झालं, आम्ही इथं आलो पळायला.
म्हणजे नक्की नव्हतं मैदानावर येणं तुमचं?
हो नक्की नव्हतं, माझं अचानक ठरलं सकाळी मैदानावर जावायचं पळायला चला. ती आली काय आमची दोन्ही बैल घरचे, म्हणजे आज त्यांना फोन केला तर ती ये म्हणतात पळायचं कधी, आमचं ठरलं तर आम्ही पळतोच असं आहे.
डायरेक्ट पुसेगाव आपलं हिंद केसरी नंतर डायरेक्ट
आजच पळलो, त्याच्या आधी बी 2-3 वेळा गाडी पळली आमची, त्यावेळेस बी राहिली गाडी, पळतीच ती गाडी,
आज कशी काय पडली दादा आपली गाडी मैदानावर?
चांगली गाडी पळाली आज.
आपला जो पिस्टन आहे, पिस्टनला तरी नेमकं तुम्ही कुठनं घेतलेला होता? कारण का आता पिस्टनचे जुने मालक पण आमच्या बरोबर बसले तिथं आणि नवीन मालक पण आहे. कसं काय खरेदी झाली आणि कसं काय घेतलेलं पिस्टनला तुम्ही?
आपण पळशीतून घेतला होता आपण दीपक दादा यांच्याकडून. आपण फोनवरच बघितला, त्यांनी फोटो पाठवला होता. आपलं त्यांचे पहिले संबंध आहे त्यांच्याकडून, आपण 1-2 पहिले पहिले घेतले होते, त्यांचे आपले जुने संबंध आहे. फोटो फोनवर फोटो मागं पाठवले त्यांनी, तर आम्हाला आवडला. त्यावेळेस आम्ही म्हणलं, आम्ही दोघांनी विचारलं, त्यावेळेस ते म्हणले घ्या आता साहेबराव काय करून, ते म्हणले घ्या बिनता चांगलं फोन आहे. त्यावेळेस आम्ही फोनवरच त्यांना म्हणलं द्या पाठवून. आम्ही रात्रीच्या 3 वाजता आंबेगाव चौकात तिथं कात्रे चौकात आणायला गेलो होतो, त्यांनी रात्रीचा पाठवून दिला होता मला.
रात्रीचा?
हो त्यावेळेस आम्ही रातचा आणला होता. आम्हाला वाटलं बी नव्हतं. मी आमच्या शेटला म्हणलो होतं हे कशाला घेतले म्हणून, आता हे काय करायचं, लय बारीक बच्चा होता, 9-10 महिन्याचा असताना, 8-9 महिन्याचाच असताना. म्हणलं आता हे काय करणार आहे, पण त्यांनी करून दाखवलं.
म्हणजे तुमची अपेक्षा नव्हती की एवढं तुमचं नाव पिस्टन करेल?
आमची अपेक्षाच नव्हती काय, पण 1-2 महिन्यांनी आम्ही त्याला एक चांगला सांभाळला, 1-2 महिन्यांनी फेरा टाकला, पहिल्याच फेऱ्याला चांगला पळाला होता. त्याच्यानंतर थोडंसं आम्ही कळलं की आपल्याला आज आपलं काहीतरी करून दाखवलं, त्यावेळेस आपण त्याचं त्याने आपलं नशीब आजमावलं म्हणायचं.
दादा, आता पिस्टनचं आपल्या वय काय आहे तरी?
3 वर्ष झालं आता.
3 वर्षाचा झालाय.
हो, 17 जानेवारीला बड्डे होता त्याचा.
17 जानेवारीला आत्ता मागच्या महिन्यात बड्डे, म्हणजे जवळजवळ 2 वर्ष तुमच्याकडे पिस्टन बैल आहे तुमच्या दावणीला.
हो हो हो
दादा, त्याचं काय नेमकं वैशिष्ट्य वाटतं? पहिला तुमच्याकडे आलेलं तेव्हा तुमच्या काय अपेक्षा नव्हत्या त्याच्याकडनं, पण आता त्यानं तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यात. काय वाटतं त्याच्याकडे बघून नेमकं तुम्हाला?
हो. अपेक्षा म्हणजे त्याने अपेक्षा काय ठेवलीच नाही आपण. सगळं जे पाहिजे ते करून दाखवायचं. आणि आतापर्यंत 10-12 टू व्हीलर <clears throat> जिंकलेत, अनेक पारितोषिक आहेत. ट्रॅक्टर जिंकलाय, परत हिंदकेसरीचा किताब मिळाला पुसेगाव पेडगावचा, तोच आपल्यासाठी खूप म्हणजे हिंदकेसरी झाला तेच आपल्यासाठी खूप नशीबवान आहे आपण.
बरोबर. हिंद केसरीला आपलं पुसेगावला रायफल आणि हीच गाडी पळालेली. ह्या
आम्हाला तेच पाहिजे, आम्हाला सगळं भेटलं होतं, फक्त आम्हाला हिंदकेसरीचा पुसेगावचा किताब घ्यायचा होता, तो पण आपला त्यांनी करून दाखवलं. त्यांनी
दादा, एवढ्या लवकर आता कसं म्हणलं जातं, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पुसेगाव हिंद केसरी होणं खूप मोठी गोष्ट आहे आणि एवढ्या कमी वेळात तुम्हाला ते मिळवून दिलं पिस्टननं, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
खूप अभिमान वाटतो त्यांनी एवढं कमी लोकांना, आज लोकांचं पिढ्या ना पिढ्या गेल्या बैल गाड्यानं, पण त्यांना कधी पुसेगावचं किताब मिळाला नाही. 1100-1200 गाडीत पळून फायनल घ्यायचं म्हणजे खूप मोठं भाग्य आहे, छोटी गोष्ट नाही ते.
छोटी गोष्ट नाहीये दादा ही. एवढ्या मोठ्या
आज आपण 1200-1300 गाडीत फायनलला राहतोय, ते आपल्यासाठी खूप नशीब आहे. त्यांनी कमी दिवसात कमी कालावधीत त्यांनी करून दाखवले, त्याचं आपल्यासाठी ते खूप भाग्य आहे, नशीबवान आहे आम्ही. आज आमच्या दारात तो आला.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 2211 म्हटलं की सगळ्यात पहिलं तुमच्याच बैलाचं नाव येतं आणि तुमचा चेहरा सगळ्यांच्या समोर येतो. काय अभिमान आहे की त्यानं तुम्हाला इतक्या म्हणजे कमी वेळात तुम्हाला एवढ्या मोठ्या उंचीवरती पोहोचवलंय दादा.
आम्हाला कधी वाटलं की आपण एवढं उंची जाईन की दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात जाऊन आपण उंची जाईन, त्यांनी ते करून दाखवलं. तर कमी 2 वर्षात त्याने आपल्याला एवढं टॉपला नेलं की सांगायलाच नको. आज आपल्या वेळेला महाराष्ट्रातून फोन येतात, सगळे फोटो काढायला आपल्या बरोबर, बैला बरोबर, त्याचं आपल्यासाठी त्याने एवढं कमवून दिले.
दादा, आता आपला जो पिस्टन होता आत्ताच दात लावलाय मला वाटते काही महिन्यापूर्वी, बरोबर ना?
हो, महिन्यापूर्वी घेतलं.
तर आता एवढं मोठं वासरू कोण बघून विश्वास ठेवायचं नाही की बाबा ह्यो आदत असेल, कारण का
आणि आदतमध्ये पारितोषिक घेतलेले सगळे हिंद केसरीचे टू व्हीलर वगैरे जिंकलेले आहेत. आता ओपनला तर काही विषयच नाही आहेत. आदतमध्ये त्याने एवढं कमवून दिलं, त्यामुळं इथून पुढं आता विषय सोडून द्या. म्हणजे
म्हणजे त्यांना अख्ख्या महाराष्ट्रात आदतमध्ये गाजवलेलं वासरू आपलं पिस्टन भरपूर मोठ्या बैलांबरोबर पडलं, भरपूर आणि भरपूर मोठ्या मैदानात त्यानं बाजी मारली.
पिस्टन सगळ्या बैलांबरोबर पळला. हो,
अशा प्रकारचा पिस्टन दादा
बारीक मैदानात जर नाही राहिलं तरी तो मोठ्या मैदानात राहतो का तो राहतोच, असं हमखास राहतोच.
आत्तापर्यंत म्हणजे तुमची इच्छा काय होती, तुमची अपेक्षा काय होती, त्यानं पूर्ण केल्यात का तुमच्या सगळ्या अपेक्षा?
आमच्या अपेक्षा सगळ्या पूर्ण केल्या त्याने, काय असं काय ठेवलं नाही, सगळं जिंकले. ट्रॅक्टर जिंकला, हिंदकेसरी किताब मिळवत आता इज्जत कमवून दिली त्यांनी, आज नाव कमावलं आपल्यासाठी.
हे तुम्हाला जे पाहिजे होतं ते सगळं त्यानं मिळवून दिलंय आज त्यानं तुम्हाला.
तो आपल्यासाठी अजून कमवून देणार 100% आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याच्या जीवावर आज गाड्या वगैरे हो चाललो होतो घेतल्यात,
म्हणजे मान सन्मान संपत्ती हे सगळं त्यानं तुम्हाला मिळवून दिलंय.
सगळं सगळं कमवून दिलं त्याने. हो,
जे एका गाडा मालकाची इच्छा असते ते सगळं त्यानं करून दिलंय तुम्हाला एवढ्या कमी वेळामध्ये.
त्याच्या जीवावर. हो, त्याच्या जीवावर आता आम्ही ठार बुक केले त्याच्या जीवावर.
तर बघू शकता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, याच्या जीवावरती त्यांनी थार बुक केली. म्हणजे असं असतं एका जनावराचं, म्हणजे आपल्या मालकाच्या प्रती प्रेम, म्हणजे त्याला जी इच्छा आहे ती सगळ्या इच्छा पूर्ण करतं, अशा प्रकारचं जनावर.
आरचा नंबर पण 2211.
हो 100. आपल्या सगळ्या गाड्यांचा नंबर 2211चे. काय विषय.
दादा, तरी आपला ह्यो पिस्टन हा नेमकं त्या कुठल्या जातीमध्ये मोडतो, कुठली?
हा धनगरी खिलारमधूनच मोडतो.
धनगरी खिलार.
हो
मग त्यामुळंच त्याची अशी शरीरयष्टी मोठी असून त्याचं वय म्हणजे आदत वाटायचं नाही, त्याच्या मागचं हे कारण असेल.
हा, मग त्याला खाणं पिणं जपणं रोजचं टायमिंग टायमिंग सगळं आहे. जपलं तर सगळं होतंय.
आता मधल्या काळामध्ये एकदम जबरदस्त असा नावात आला आपला, नंबरातच आला, कारण का जिथं जाईल तिथं पहिल्या दुसऱ्या नंबरातच पळत होता तो,
तो आदतपणापासून टॉपलाच पोहतोय. जसं मैदान करतो आपण आम्ही तो मैदान फायनल घेतो.
टॉपलाच पळतोय. आता काही काही मैदान आपण पाहिलं तर थोडं कुठं ना कुठं तरी आपला कुठं
हारजीत होत राहते, त्याचं आपल्याला माहिती आहे तो आजारी आहे, त्याचं काय होतंय. आपल्या लोकांनी बऱ्याच जणांनी हे केलंय, पण आपण त्यांना दाखवून देणार की आपला बैल काय चीज आहे 100%.
म्हणजे कुठं ना कुठं तरी ज्यावेळेस बैलानं दात लावला त्यावेळेस मला वाटतं त्या काळामध्ये थोडा कमी पडला आपला.
हो कमी आला 100%.
हा, म्हणजे त्याचा असर पण त्याच्यावरती झाला, त्यामुळं कमी पडला आपला बैल.
आणि म्हणजे मैदानातच दात पाडलेला असं बोलते वडकीच्या.
हो, मैदानात थोडंसं दात पाडल्यानंतर, हा मैदान दात पाडला उडकी आपण गटाला मार खाला. <clears throat> त्याच्यानंतर आपण पायऱ्याला बरंच अडचण आली. ज्याने आपल्याला बैल नाही दिला त्याला पण आपण दाखवून देणार की आपण काय चीज आहे 100%.
दादा, म्हणजे तुम्हाला पण पायऱ्यासाठी अडचणी येतात?
हो येतात ना. मला 2-3 नंबरची बैल भरपूर आहेत.
हा
मला सगळे महाराष्ट्रात कमी पडू द्या मा बैल. मला बैल आहेत, पण जो मला बैल पाहिजे एक नंबरचा बैल, जो मी मला बैल मी जो फोन करतो ज्या बैलाला, तो बैल जर मला टायमिंगला आपण त्या बैलाला बैल दिला असेल, जो आपल्याला बैल भेटत नसेल तर त्या बैलाला आपण 100% पुढच्या वेळेस दाखवून देणार.
हा हा
तर आपण गटात घेऊन मारणे आणि आपण केलेलं आहे ते, त्याच्यामुळे काय आपलं त्याचं सगळं कमवून दिलं त्याने. जिथं इज्जत ठेवायची तिथे इज्जत त्याने ठेवलेलीच आहे आपली.
जिथं मान सन्मानाचा प्रश्न येतो तिथं त्यानं तर कायमच तुम्हाला साथ दिली आणि प्रत्येक मैदानात ते त्यानं करून दाखवलं, ते त्या पळाच्या दमावर तर दाखवतो दाखवतो.
100%, 100%.
आता डावीनं पळणारी बैल कमी आहेत आणि त्यात आपला हा डावीनं चांगल्या प्रकारचा पळतोय.
हो, तसं चारी खांदी पोहतो, पण डावीनेच आपण त्याला त्याचा डावा खांद फिट आहे. उजवीने आपण फेरे वगैरे काढतो मैदान कधीतरी आधी मध्ये पळावतो, त्याचा डावा खांदा फिट आहे.
पण कारण का आता महाराष्ट्रातली जास्त करून डावी बैल कमीच आहेत, त्यात आपला बैल आहे आणि त्यातनं पण त्याला आधीमध्ये कुठं पायऱ्याला हे तर हे विशेष गोष्ट वाटते.
हो,
आणि एवढ्या मोठ्या मालकाला मित्रांनो यांना पण पायऱ्यासाठी अडचणी येतात, हे मोठी गोष्ट आहे. कारण का सामान्यांचं काय होत असेल.
संयम ठेवायचा. ज्यावेळेस आपण आपली गाडी कुठं कमी जास्त वाटत असेल त्यावेळेस आपण संयम हा ठेवला पाहिजे.
पुढच्या वेळेस काय झालं आपल्याला की कळलं पाहिजे की आपला बैल का कमी पळाला. थोडासा संयम ठेवून काहीतरी त्याला जाणवतंय त्यावेळेस आपण नंतर पुढच्या वेळेस परत बैल काढायचा बाहेर.
म्हणजे थोडक्यात असं सांगायचं गेलं तर बैलाची जी आपली म्हणतो शारीरिक समज असते ती आपल्याला कुठं कमी पडली, हा त्याला कुठं काय दुखतंय खुपतंय का किंवा त्याला काही आतनं काय होतंय का, ह्या गोष्टीमुळं पण तो कमी पळत असेल.
हो, ती आपल्याला कळली पाहिजे नक्की काय यायलाच काय. हो हो हो.
आणि हे आपल्याला जाणणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपण बैलगाडा मालक म्हणून. दादांनी थोडक्यात आपल्याला सांगितलंय. तर पिस्टन बैलाचे जुने मालक पण आपल्या बरोबर आहेत. दादा, काय सांगाल, पिस्टन एवढं म्हणजे नाव करतोय तुमच्याकडं पहिल्या लहानपणापासून, काय सांगाल त्याच्याविषयी?
काय ते नाव करतोय मालकाचं, मालकाचं नाव करतोय, चांगला पळतोय. त्यांनी बी त्याच्या कष्ट घेतले ना पाळण्यासाठी.
आता ज्यावेळेस पहिल्यांदा तुमच्याकडे आलेला नेमका किती महिन्याचा होता त्यावेळेस तुम्ही त्याला घेतलेला?
काय 8-9 महिन्याचा होता
त्यावेळेस तुम्ही पण घेतलेला.
तेव्हाच घेतलेला. हो, यो इस्लामपूर बाजीना ड्रायव्हर वाघवाडीकर यांच्याकडून घेतला.
कुठनं आणलेला ह्याला तरी? इस्लामपूर. आज तुमच्या दावणीची जी वस्तू आज ह्या दादांना तुम्ही दिली आणि आज एवढं महाराष्ट्रभर नाव करते, काय मनातनं भावना काय असतात तुमच्या नेमक्या?
काय नाही, त्या भावना काय आपण दिलंय त्यांचं नाव करतंय, त्यात आपलं पण नाव निघतंय.
हा, कुठं ना कुठं तरी बाबा आपला थोडासा खारीचा वाटा आहे वाटतो का कुठंतरी?
कुठं ना कुठं तरी आपलं नाव निघतंय वाटतोय. ती आपल्याला तशी करते ना, म्हणजे आपलं अजून ती म्हणते की तुमचा बी हक्क आहे म्हणून.
व तुमच्याकडनं आपल्याकडे आला म्हणून तुमचं पण भाग्यच म्हणावं की तुमच्यातर्फे त्यांना मिळाला.
बाकी जाऊ मिळाला.
काय सांगाल आपलं पिस्टनच्या विषयी? आता त्याचं शरीर यष्टी म्हणा एकदम मजबूत बांध्याचा झालाय, कमी वयात, वय कमी पण हा दिसताना एकदम जबरदस्त दिसतो. काय सांगाल त्याच्या मागचं काय रहस्य आहे नेमकं?
काय त्याला मालकाने त्याला सांभाळलाय त्याला तसा, त्यामुळे तो अजून काय काय माणसं म्हणते की अजून तो दुसरा असेल, चौसा पण नसेल झाला. आणि आता मध्ये तो कमी पाहिला तर मला पण लय माणसांनी टोमणं मारले की पिस्टन पळत नाही आता संपलं, पण त्यांना आपण करून जाणार, बैल पाळणार अजून आपण.
म्हणजे हार कर जितने वाले को बाजीगर कहते, तशा प्रकारची दमदार एंट्री पुन्हा आता लवकरच कमबॅक करणार आहे आपला पिस्टन.
केते होणार, करणार करणार करणार.
दादा आता हे इकडे द्या, इकडे. दादा आता रिसेंटमध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठी मोठी आपली मैदान आहेत, जसं की आपण म्हणतोय 17 तारखेचं फ्लॅटचं मैदान असेल, रुस्तम हिंद केसरी येते, कोळ्याचं मैदान आहे, महाराष्ट्र केसरी मैदान आहे. कुठल्या कुठल्या मैदानात आपला जरी पिस्टन आपल्याला दिसणार आहे सध्या तरी?
आता 17 तारखेला फ्लॅटच्या मैदानाला कासेगावला बैल दिसेल, त्याच्यानंतर कर्जतला 20 तारखेला बैल दिसेल. त्याच्यानंतर अजून पुढचा काय निर्णय घेतला, कारण आपण फक्त 20 तारखेपर्यंत शब्द दिला, पण थोडासा बैलाला गॅप देऊनच पळावतो आपण 8-10 दिवसांनी. त्यानंतर आपण गॅप देणार आहे बैलाला, त्याच्यानंतरच आपण पुढचं नियोजन बघू कसं होईल त्यावेळेस काढेल बैल.
तर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र गाजवलेला आदत वयामध्ये ना अजून पण गाजवत असलेला पिस्टन बैलाचे मालक आपल्या बरोबर होते. दादा, तुम्ही आम्हाला किमती तुमचा वेळ दिला, पिस्टनबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगितली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि भावी वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि नक्कीच जसं आपण म्हणतो हारकर जितने वाले को बाजीगर कहते, तशाच प्रकारे लवकरच कमबॅक आता होईलच, या तुम्हाला शुभेच्छा देतो दादा मी.
धन्यवाद. 100%. धन्यवाद.
धन्यवाद दादा.